करायचे आम्हाला. करतो करतो.
ए पोरा, ए, अरे ए, पान खातोस काय? हा? अरे खा, पान खात ना, रक्त गुळगुळीत होईल. अरे ए पोरा, ए नको, एक काम कर, त्या खापरेच्या दुकानात चार पाना घेऊन ये. हा समज, नाही तर टाकीन जो नाहीशी करून तू शाप. हा.
काय आलं?
अरे नवत आज झाला काय, म्हातारीनं कवटाची पोळी आणि भाकरी केलेला, हा ती सोडून मी इथं आलाय. हा एवढी मोठी जबाबदारी घेतली आहे, पण कोणाला काय त्याची पडली आहे काय नाही. हा मी एकटाच आलाय काय, सगळ्यांना एकट्यानंच करायचा? हा त्याला राहिली कुठं सगळी पोरं, राहिली कुठं? हा
हे पहिले.
येले द्यायला नको अजिबात.
हा हा, पहिले.
एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हटलं कलायला नको.
मी थर्ड ना, मी थर्ड ना. ए स्वाती, लवकर
अरे हे निर्मात्या,
अरे आलास काय?
मला चेंजिंग करायचे, मला चेंजिंग करायचे.
फुटलं का रे तुझं टोलं?
आला आला माझा भाव आला.
हा, फुटलं तुझं टोलं.
मी काय केला?
अरे एवढा टाइम इथं येऊन उभा आहे मी आणि तुला दिसत नाही काय रे? हा,
अरे मी तिकडं शोधतोय तुला.
आणि काय रे, एवढी गडबड ड्युटी कशाला लावलेली?
तुला माहित नाही?
नाही.
तुला खरंच माहित नाही?
हा, दुसरा आर्या आला.
अरे बाबा माझ्या,
रोशन, माझी बहीण आली तर तिला आतमध्ये पाठव.
अरे नमन करायचं आहे ना.
हा.
मग तुला माहित नाही?
अरे होय, काय आणि काय गेला नाही.
हा, मध्येच काय?
अरे तो आता सूत्रधार त्याला बोलावलाय, तो येईल आणि तुला सगळं सांगेल.
हा,
वाईस थांब जरा.
नाही पण आता नमन करायचंय म्हणतोस हाय, पण माझा एक विषय आहे.
हा. कसला र?
आता 3-4 याला आपण नमन केलेला, त्यात तुम्ही माझा लेखक म्हणून नाव काय घेतलेला नाही.
केलेला. अरे बाबा माझ्या, माझ्या सोन्या, माझ्या मोन्या, माझ्या गावाच्या गोण्या, तुझं नाव घेताय रे बाबा, तुला एवढी घाई कसली?
अरे कधी घेताय? हा, कधी घेताय कधी?
अरे घेणार.
अरे 3-4 नमन झाले, त्या प्रत्येक नमनात तुम्हाला मी सांगत आलाय माझा नाव घ्या, पण तुम्ही काय कोण ऐकायला तयार नाही.
अरे पण सगळ्यांची नावं घेता.
अरे सगळ्यांची घेता.
अरे भावानो, काय झालं तरी काय?
ए बाबा, बरा झाला तू आला असता, तुझीच वाट बघत होता मी.
काय झालं तरी काय? हा काय?
आता 4-5 नमन झाली आहेत,
वय झाली.
त्यात तुम्ही माझा लेखक म्हणून नाव घेतलेला नाही.
अरे काय असं काय बोलताय?
असं कसं बोलतो? अरे असा कसा म्हणजे सगळा तुम्हाला पुरवता मी आणि तुम्ही नाव घ्यायला तयार नाही.
अरे तुमचं नाव लिहिलंय.
कुठं लिहिलं?
अरे हा,
हा, बॅनर बॅनर.
आता आठवला मला.
ठेवला.
हा,
गेल्या वर्षी तुला मी तो काय म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, आता असता काय तर तुला करायला बनवायला सांगितला होता.
बॅनर बॅनर. हा हा
तर बनवलास तू?
हा, बनवला.
मला दाखवलास? हा, मला दाखवलास?
अहो, पूर्ण पूर्ण गावात बघितला.
अरे गावान बघितला आणि दुसऱ्या दिवशी त्या गणपतच्या आंब्यावर तू चिटकवला होतास.
मग होय.
तर बघितला मी दुसऱ्या दिवशी, लेखक म्हणून नाव बघितला पुढं, पण त्या गाव वाडीतल्या कुठल्या त्या कार्ट्या पोरात लेखकाच्या पुढं नाव लिहिलेला होता ना, त्याच्यावर पांढऱ्या खडून गिरपटवला होता.
मग हा, होत लिहिलेलं. अहो लेखकांनो, ते कुठल्या वाडीतल्या पोरांना खरडवलेलं, कावळा शिकला होता.
काय मग का त्या कावल्याच्या त्या, अरे त्या कावल्याला पण काय माझाच नाव दिसलं?
अहो, तुमचं नाव सोनेरी अक्षरात लिहिलं होतं ना, म्हणून तो शिकला.
मग तुमचा कुठल्या अक्षरात लिहिलेला होता?
माझं काल होतं, पण ते जाऊन दे. मी काय बोलतोय, जर कलाकारच नसतील तर कसलं नमन आणि कसलं नाटक? अहो, या समोर बसलेल्या मंडळींना काय वाटल?
काय
नमन चांगलो या नाव, ते नाव ठेवणारच आणि ठेवायलाच पाहिजे, कारण ते आपल्या खिशातलं ताण देऊन येतात.
बरोबर आहे त्यांचा. होय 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 हो बरोबर.
बरोबर आहे, बरोबर.
पण या मंडळींना पडद्यामागची खरी मेहनत आणि खरी गोष्ट हे अजूनपर्यंत ना कळले ना कधी कळणार.
हा बरोबर
ए सूत्रधारा, काय रे?
अरे कशी करणार? अरे त्यासाठी आधी कलाकार व्हावं लागतं.
बरोबर बरोबर.
मिळाला जो सरबरीत. अरे गुलामा, तुला काय वाटला? हा? अरे यातला प्रत्येक कोकणी माणूस हा कलाकार आहे, समजलं?
होय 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 होय
हा.
आता बोलावलीस ना झटकन येतील स्टेजवर, हो
वय वय.
होय बरोबर.
की नाही हो? शपथ खोटा नाही सांगणार.
होय होय.
अरे भूमिका छोटी असू दे नाही तर मोठी, हा ज्याला आवड आहे ना तो जो देतो झोकून.
हा हा
हा, अरे
हा.
बरोबर.
कलाकार म्हणजे काय, प्रत्येकाला आवड आहे पण प्रत्येकाला काम आहेत. हा, त्यातनं त्यांना येल मिळायला नको काय?
वय
त्या येल मिळत नाही ना, म्हणून आपली स्वप्न जिवंतपणी जाळून टाकतात.
होय होय बरोबर
तो काय सांगू
बरोबर, अगदी बरोबर बोलला, अगदी बरोबर बोलला.
वय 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 वय. तुमचं काय म्हणणं आहे रे?
अरे खरा कलाकार व्हायचा असेल तर येलेचं बंधन असता कामा नाही.
वय. हा, महत्वाचं आहे.
नाही.
एकदा का आपली रिहर्सल चालू झाली की ती कधी संपल याचा काय ठिकाणा नसतो.
होय. हा.
हो, कारण जेवढी मेहनत एक लेखक लिहिण्यासाठी घेतो तेवढीच दिग्दर्शक सुद्धा घेतो आणि तेवढीच कलाकार सुद्धा घेतो.
बरोबर की नाही? होय
आणि ते म्हणतात ना, घरटं विणलं की कसं छान दिसत.
होय
बरोबर आहे ना? मग आता ज्या विषयात जमलं त्या विषयात हात घाला, उगाच वायफळ चर्चा नको.
होय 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 होय.
नको नको नको.
चला आता बसूया बसूया.
मी काय होय तर
कर किती
बसायचं
बस
घेणार?
म्हणजे काय, पांडुरंग.
अरे पांडुरंगाच्या मुलाच्या गुडघ्याच्या वाटा वाट्या
सावकाश सावकाश लेखकांनो.
होय होय बसला आहे आपला.
मी काय म्हणतोय,
आता बोला.
काय म्हणता?
गाववाल्यांनी आधीच हात वरती केले आहेत. त्यांनी सांगितलंय की आम्ही नमन करणार नाही. प्रत्येक वाडीतलं नमन हे सानेवर झालंच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि यंदा आपलं नमन करायची पाळी आहे. मग सगळेजण तयार आहेत ना?
ये
हो हो.
होय होय होय, हाय आम्ही पण.
तू पोरा आव ना तयार. हाय हाय हाय.
आहो ना? हा, आता बरीच नमनं केली आपण, त्यात सूत्रधार म्हणून मीच काम केलं.
हा, बरोबर आहे, बरोबर.
यंदा पण मीच काम करणार आहे. एक वेळ बायकोकडे लक्ष कमी दिलं, पण इकडे लक्ष जास्त दिलं.
अरे म्हणूनच ना तुझी बायको रागाने गेली.
मेला हसा हसा, शेवटी मीच आणली, गावांना आणलाय.
ए बाबा, तुझ्या बायकोला गाव कशाला आणल? ती बायको तुझी हाय की गावाची हाय?
मा बायकोचा विषय सोडा, ज्या विषयात जमलं ते बोला.
ए
अरे गुलाबानो, ए तुमची बायकाचे भांड आहेत ना, ती घरात भांडा, इथं नको. हा चार माणसात.
अरे पण तू पोरा मला सांग आता, इथे बायकोचा विषय काढला ना कोणी?
अरे या
कोणी काढला
मग सोडा तो बायकोचा विषय, तुम्ही काय बोला.
मग मी काय म्हणता, कार्यक्रम करायचा असेल तर किती वाडीतली माणसं जमा हाय, किती सामील होतील, किती नाही, त्याचा पहिला आधी विचार करा, नंतर
हा.
वय वय
नमाला हात घाला.
हा बरोबर.
बरोबर ना रे?
होय, करणारे करतात, खाणारे खातात, मर मर मारणारे मरतात आणि बाकीचे खायला उपरी पडतात.
हा, असं व्हायला नको तिथं.
होय आणि हो
मग तेव्हा कोण कलाकाराला विचारत पण नाही.
बरोबर.
हो, कारण वाहवा फक्त कलाकारांची होते, पण ते जे पडद्यामागे तुमचे पडदा ओढणारे असतात,
वय वय,
होय.
तुम्हाला मेकअप करणारे असतात, हो तुम्हाला चायपाय देणारे असतात, त्यांना कोण विचारणार?
मग
हा मग.
त्याचं पण काही चुकत नाही आहे.
नाही नाही,
हा बरोबर काय तर बोलतोय.
मी काय म्हणता, तुम्ही आपला उगाच विषय अंतर करू नका, आपला विषय वाढवू नका.
वय वय
मी आता काय गणगवलन
हा
वय
एक वग
हा
वय,
आणि काय चार पाच जुनी गाणी आहेत माझ्याकडे.
चार पाचच
हा.
आता तुला अजून पाहिजे असतील तर सांग बाबा, मी द्याचा लिहून. आता आता पहिल्यासारखं शब्द काय मला आठवत नाही.
न राहून द्या.
तुला पाहिजे असतील तर सांग मला.
हा
त्या सगळं हाय माझ्याकडं. आता त्याच्यावरच काय तर नमन करू आपण, आणि काय ते एकत्र येऊन गावाची शोभा करू, नाही तर ती कला तिथंच कोलमडून पडल, त्याला कोण वाली राहणार नाही.
वय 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 तुमचं
अरे आपल्या पूर्वजांनी आपल्याला एवढी कला दिलेली आहे, अरे त्याची काय ती जपणूक करूया आपण, बरोबर की नाही?
हा वय वय बरोबर आहे तुमचं पण बरोबर आहे, पण आता ती आपल्या सर्वांना मिळून करायची आहे.
बरोबर की नाही? मग होय,
बघा मंडळी, मी काय म्हणतो,
काय म्हणता तुम्ही?
तुम्ही काय म्हणता?
काय म्हणता?
काय म्हणता हो?
आता जाण्या येण्याचा जो काय खर्च असेल
हा
वय
हा तो मी करत.
हा.
हा, मला गावाकडनं एक रुपया नको.
बरं आहे, बरं आहे.
नवा आता तो काय विषय आमच्या नाता जमत नाही ना, म्हणून तेवढीच मदत तुम्हासनी.
वय वय वय.
हो, पण मी काय म्हणतो, काय हरकत नाही, पण मुलात या संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी घेणार कुणीतरी हवंय की नको?
होय, मेला तुला सांगितलं
नाही नाही नाही
असा कसं
हे हा असं कसं बोलतो?
थांबा थांबा.
असा नाही, हा चुकीचा विषय आहे.
ए पोरा, ए पोरानो, थांबा जरा.
काय?
काय?
हा.
कशाला कुणी घ्यायला हवी? कशाला कुणी घ्यायला हवी? सगळ्या कार्यक्रमाची जबाबदारी सगळे जण घेतील.
हा मग सगळे
हा, काय?
आपण घ्यायची.
हा,
आता पुऱ्या गावानं आपल्याला एवढा कार्यक्रम दिलाय म्हटल्यावर तो जबरदस्त झालाच पाहिजे.
झालं पाहिजे.
साफ खदलवून टाकू.
होय, खाल्लं खाल्लं.
होय, का होईलच कार्यक्रम चांगला होईल, पण आधी कलाकार तयार होतात का नाही ते बघा. इथे आपण फक्त बोलून होणार आहे काय?
नाही नाही नाही.
आता जो कोणी त्याला सांगितलं की बाबा आता रिहर्सलला ये, आता साड्याला मला जमणार नाही जमणार नाही म्हणून पळ काढतं, अशा नमान होतं.
बरोबर
अरे किती खपवलं तरी काय फायदा नाही.
हा.
काय?
2 आणि 3 रिहर्सलला येतील आणि जो तोंड घेऊन जातील तर डायरेक्ट गावाला दिसतील. सुट्टी नाही म्हणतील. उद्या क्रिकेटच्या मॅच ठेव, बरोबर 4 दिवस सुट्ट्या काढून येतील. अरे काय चुकीचं बोला काय रे?
होय.
नाही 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 नाही, मी काय म्हणता, हा अगदी बरोबर बोलतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
वय वय जामच भडकला.
आपल्याला जर कार्यक्रम जर करायचा असेल तर आपल्याला आतापासून तयारी करायला हवी. मी काय म्हणतो बघा, तुम्हाला काय पटतंय? हा, तुम्हाला पटतंय का सांगा, त्यांना नको पडू दे.
होय, मी काय म्हणता,
पट्टे पट्टे.
काय?
करणारे करतील, पण ह्या सर्वांनी पडद्या मागे नाही तर पडद्या वर यावं लागतं.
हा हा
हे बघा, त्याची काय काळजी नाही आता.
हा
हा.
हा, आता आपल्याला सगळ्यांना जबाबदारी म्हटल्यावर आपण आपापल्या जबाबदारीने काम करायचं.
करायचं.
चला आता कामाला लागूया, चला.
होय होय, चला.
चला चला चला.
ए, चल तू.
अरे होय, आम्ही जाताय, तुला कसली घाय काय
अरे
ए ए ए पोरांनो, ए जाता कुणीकडं?
माहिती? काय?
इकडं या, इकडं या.
अरे का अजून हाय काय तुझा?
मी काय म्हणतोय, थांबा थांबा.
अजून हाय तुझा?
हा कुठं लावला तोंड तुमचा आता.
बोल बोल.
अरे मी काय म्हणताय, ही खालची वाडी, ही वरची वाडी, ही मधली वाडी, यांच्या कानावर घालाय नको.
हा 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 होय होय
हा?
होय होय होय.
आपण नमन करणार आणि बघाय कोण येणार?
कोण?
कोणच येणार नाही. घातलं नाही कानावर तर बघायला कशी येतील माणसं.
होय होय होय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग मी काय म्हणताय, मी सगळ्यांच्या कानावर घालताय.
हा
बघा हो, मी पुढे जाते, तुम्ही मागणं पळून जाऊ नका,
नाही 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 नाही.
अहो नाही असं कसं बाय?
थांबा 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 पोरांनो.
नाही तर जो मी पुढे येईल सगळं माझ्या अंगाशी.
नाही, ए, असं येईल काय?
नाही थांबा.
अरे होय रे.
हा
बघा काय निर्माता काय बोलतात ते बघा.
हा बघ.
काय बोलतात आहे?
उद्या गावाच्या कानावर ते टाकणार आहेत, नमन करणार टाकणार आहेत.
हा हा, टाकू दे मग.
टाकू दे होय, पण उद्या तुम्ही माझ्याकडे आलो, मला नमनात काम करायचा नाही आहे तर टाकून तो एका का सोल पडवून सांगून ठेवतो.
हा अहो असं नाही होणार, असं नाही होणार.
हा करणार ना सगळं?
होय
होय होय.
होय. सांगा गावाल्यांना काय सांगा.
हा, सांगा सांगा.
मी सगळ्या वाडीत जाऊन सगळ्यांच्या कानावर टाकता की आम्ही असा असा नमन करताव यंदा.
हो.
हा,
पण मी काय म्हणता, तुम्ही उद्याच जाऊ नको, आताच गेलो तर बरा होईल.
हा, होय होय होय
आजच जाव,
आताच जा,
होय.
घरात जाता जाता काय घरा लागतील त्यांना सांगत जातो.
आताच जा.
आणि मी काय म्हणता, मी पण तुझ्या सोबत येता, असं पण मला
हा.
येवा
पण कंटाळा येतो घरात गेल्यावर.
ए, कशाला तू जाऊ देत ना.
येवा.
नको जाऊ काय?
जाऊ दे सोडीला सोडी.
जाता का वय झालाय.
होय, जाऊ दे जाऊ दे.
चला, त्यांना जाऊ दे, आपण जाऊ,
चला चला चला.
चला चला चला.
चला.
आपण जाऊ.
चला चला.
चला चला.
हो लेखकांनो, इकडे या जरा वाईस.
काय
हो, या सर्व कार्यक्रमाचं झालं, पण आपलं जरा वाईस थोडं थोडं कार्यक्रमास.
काय झालं? हो बघता काय ए निर्मात्या, मी काय
होय.
काय काय म्हणतात?
म्हणता, आपला नामाना विमाना काय होतच राहतील हो, होय की नाही?
होय होय होय.
पण आपला नामान आपला झाल्यावर आपला थोडी सोय केली तर बरे होय आम्हाला, है ना?
होय होय.
आपला अरे
टाकीन जो साप वलटवून.
90 90 म्हणताय, आपले 90 म्हणताय तर काय
90 द्या.
अरे ए गप बसा.
मोठा काय मोठा सांगताय तुला?
अरे एवढा नमन करायचा, एवढी मोठी जबाबदारी आहे, तुम्हाला काय समजता? हा, एवढा मोठा कार्यक्रम करायचा म्हटल्यावर वाईस घ्याय नको.
अरे
होय होय होय.
आता काय नाही, तुम्ही मला संध्याकाळी फोन करा. हा, तुमचा काय तो नंतर बघतो मी आता.
ये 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 पोरा, संध्याकाळी त्यांना फोन कर.
हा, फोन उचलाल ना की झोपाल?
हा, हो हो, तुम्ही संध्याकाळी फोन करा, संध्याकाळी बघू काय ता. हा, आता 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 कवटाची पोलीनी माझी म्हातारी घरात वाट बघताय, मी जाताय घराकडं, तुम्ही पण घरा.
बघू काय नाही आता आपलं स्वतः पिऊन आपलं काय घेऊन घरात झोपतील पसरून. कावटाची पोली बनवले.
हा, येताव काय भाकरी खायला येताव?
नाही, नको नको
नाही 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 नाही, झाला.
नाही नाही, हा मग येताय, चला.
आमचं मटण वाट बघताय.
होय, आपलं बघू आता काय म्हातारीन काय घरात बनवलं नाही का बघू.
चला, आपण काय तर संध्याकाळी बघू काय तर सोय पाण्याचं.
यायला ह्यांना आहे ना कोणता पण कार्यक्रम असो, नुसते ह्या दारू पाहिजे, दारू. दारूशिवाय काय होत नाही काय सांगा मला कार्यक्रम? हा येले काय दारव्हा पितील, फक्त या कार्यक्रमाची वाट लावू दे यांची, मग यांची बरोबर साकार करतो बरोबर. हा नुसते दारव्हा दारव्हा, दारव्हाशिवाय काय होत नाही. हा बरे, ह्यांना काय बोलून काय पटणारच नाही. मग जाऊ दे, ते आपलं काय ते दारव्हा घेतील, पितील आणि जातील. कार्यक्रम गायला येणार कलाकार आम्ही, आम्हाला असणार आहेत ते. जाऊ दे, जरा बघतो तर काय. अरे जाऊ उद्या बघू.
हो लेखकांनो, नमस्कार.
आलो तुम्ही?
आली ना लवकर म्हणजे ह्याच्यापेक्षा लवकर किती यायचं अजून?
लवकर आलो. अरे काल तुम्हाला सांगितलं होता लवकर यायला म्हणून.
हा
अरे लवकर आलो तर लवकर घरात जाल तुम्ही.
लवकर म्हणजे देवपूजा असते, सगळी कामं असतात.
हा होय. आणि बाकीची पोरा कुठे गेली?
होय, बाकीच्या पोरांचा आम्ही ठेका घेतलेला आहे.
अरे त्या पोरांच्या अंगण्यातून तुम्ही येता म्हणून तुम्हाला सांगितलं त्या पोरांना पण घेऊन या सोबत.
हा म्हणजे मी त्यांच्या अंगणात होतो म्हणून मी जबाबदारी घ्यायची का सगळ्यांची? हट.
अरे बाबा होय तर आता करायला लागला, आता नमन करायचं हाय की नाही सांग मला.
नमन करायचंच आहे.
मग
अहो मी पण एकटा येतो तर हा गुलाम भेटला, फोनवर काय गेम का काय चॅटिंग करीत होता.
गेम खेळत होतो इथं आंब्याच्या झाडाखाली आपल्या.
आग लाव तुझ्या त्या मोबाईलला, मी याला वासाडा नुसता पोर.
माझ्या कशाला ह्याच्या लावा.
अरे काय सांगितलं होतं, लवकर या सांगितलं होतं, गेमा खेळायला कोण सांगतो तुम्हाला? हा इथं उभं राहून राहून माझं फोड झालं, इथं वाट्या दुखायला लागल्या माझ्या.
हो लेखकांनो, तुम्हाला लय काही असते, जेव्हा बघा तेव्हा नुसतं घोड्यावर नाही तर हातात पेन आणि वह्या घेऊन मिरवत असता. मला एक सांगा हो, तुम्ही झोपत बिपत नाही का हो रात्रभर?
झोप कसली झोप? हा कसली झोप कसली? अरे नमन करायचा म्हटलं की झोप नाही की काय नाही. अरे एकदा का नमन चालू झाला की नुसती त्याचीच चर्चा.
कसली नमानाचीच ना असं म्हणा.
मग नमनाची मग नुसती त्याचीच चर्चा असती.
पण मी काय म्हणता, आम्ही काय तुमच्या गाव काय?
काय
हा आम्हाला काम आहे, जॉब आहे, नोकरी आहे, नुसती नमाना करून आमच्या पोटा भरणार आहे.
ए बाबा, अरे मला माहितीये सगळ्यांना कामं असतात,
होय.
होय.
तुला पण कामं आहेत, मला पण घरात कामं आहेत, सगळ्यांना कामं असतात.
हा.
अरे नमना करून काय पोटा भरत नाही, होय की नाही?
होय. होय.
अरे पण ही कला आपल्याला फुकट भेटलेली हाय, पण त्याची तुम्हाला काय किंमत नाही आहे जरा आपण.
झालं बोलत असतं तुम्ही उलट लगेच.
अरे उलट बोललं म्हणून तुम्हाला पोरांना बोलल्याशिवाय समजत नाही.
तुम्ही पण आपला उगाच अंगा ओढून घेता हो. का जरा सांग.
अहो लेखकांनो, तसं नाही, पण आता बघा या सर्व गोष्टी करून आम्हाला सर्व बघावं लागतं. अहो नुसता आता नमान केलेला तर बॉ जरा हाकलून देईल कामावरून.
अरे होय बाबा, तुझा बरोबर आहे, होय मला माहिती आहे तुझा बरोबर आहे.
अहो मी काय म्हणता, तुम्ही म्हणता तर बरोबर, हा पण आता काय बदललाय, कालानुसार जावं लागतं.
काय हा
तेव्हाची पुरुष मंडळी म्हणजे तुमच्या काळातली हौशीने साड्या घालायला पुढे यायची,
होय.
बरोबर बरोबर होय होय.
स्वतःवर म्हणायची मला साडी लावायची, मला साडी लावायची. पण आजकालची पोरा कुठल्या सगळ्यावरून पळतात, ते काही 4-8 दिवस येत नाही, अर्धी रेसल झाली तरी येत नाही पुढं.
बरोबर बोलतोय.
अरे ही शोकांतिका आहे ह्या आपल्या कलेची आणि ह्या आपल्या सगळ्या कलाकारांची.
हा
अहो म्हणून तर आता या काही लोकांनी मुलींना घेऊन नमन सुरू केला. तशी माझ्या ध्यानात आहे एक मुलगी. आता तुम्ही काय म्हणता ते सांगा, मी का तुमच्या मोहरा जाणार नाही. काय
नाही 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 नाही, मला काय चालणार नाही, मी आधी सांगून ठेवता, मला हे पटत नाही.
पटत ना म्हणतात.
अरे ही नमन कला ही पुरुष प्रधान कला आहे, ती जर पोरीला घेऊन करायची म्हटली तर आमच्या टायमाला आम्ही केलेली नसती.
होय.
हा अरे नमन हा प्रकार अजून तुम्हाला समजलाच नाही हा.
अहो असं कुठं आम्ही म्हणता?
आता मी तुम्हाला सांगता, बसा जरा खाली.
हा हा
आमच्या टायमाला काय होता तुम्हाला सांगता मी.
काय?
काय?
आमच्या टायमाला कसा होता, सगळे कोकणकर बांधव दिवसभर शेतात राब राब राबायचे आणि संध्याकाळी थकून घरी यायचे.
होय. हा.
आणि आपल्या काय रात्रीचं आपलं जेवण खावान झाला की आपल्या असं मोकले हवेत येऊन बसायचं.
हो, कशाला?
आता कशाला म्हणजे आता पोरं तुम्हाला माहिती नाही, आता गावात कसं काहीतरी करमणूक पाहिजे, बरोबर की नाही?
हा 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 होय होय होय
मग आपल्या लोकांना काहीतरी करमणूक पाहिजे, त्यासाठी देवाला गाराणं घालायचं, देवाला कली लावायचं आणि देवाला गाराणं घालून नमन हा प्रकार चालू केला.
होय. हा. काय म्हणता?
पुरुष प्रधान कला.
बरा झाला हा सांगितला म्हणून.
आता पुरुष प्रधान कला कला मी मुद्दामच बोललाय.
अहो त्यात म्हणूनच बोलला मी.
मग आता तुमच्या आशी बापसान तुम्हाला काय सांगितलं नसल.
सांगितलं असतं तर आम्ही काय तुम्हाला विचारायला सांगितलं असतं आता का?
होय, काय बापसान सांगितलं असतं तुम्हाला विचारलं असतं.
अरे बापसाला काय माहिती ना? हा, तुझा बापूस मी आम्ही एका शाळेत आम्ही लंगोटी यार, माहिती आहे तुला?
काय?
मग एका शाळेत शिकायला होतो आम्ही
लंगोटी, जिगरी जिगरी.
हा हा, मग येता जवळ
जिगरी. अरे ह्याचा बापूस म्हणजे कंसाचा काय काम करायचा माहिती?
याचा
म्हणजे असं नुसता रगन लावून टाकायचा सगळा.
काय म्हणता?
अरे मी कुठं होता, कुठं होता मी?
हा, कुठं तुम्ही होतं? पुरुष प्रधान.
हा, पुरुष प्रधान कला आहे.
पुरुष प्रधान.
होय.
तेव्हा कशी आपली सगळी लाकडी सोंगा असायची.
हा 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 हा, लाकडी. हा, तेव्हा हा काय?
लाकडी सोंगा म्हणजे काय, एक गणपतीचा सॉंग, एक नाटव्याचा सॉंग, अशी बरीच काहीशी सोंगा असायची.
होय. हा. होय.
हा, आणि आता आता तुम्ही काय असं वाजवताव ना, असं बोटा फिरवताव, काय म्हणताव त्याला, आता केसव की काय तर
हो. अहो केस म्हणू नको, इथे कुठं असं तर हलटी धरून आपल्याला साडी आणून.
नाही नाही बाबा.
लेकरांनो, केशव नाही, कॅशो कॅशो.
मग कॅशो हा तासचा तसा काय नव्हता तेव्हा आमच्या टायमाला.
हा हा हा. होय काय?
आणि तुम्ही असे ते काय ते अशा त्या काट्या मारताव ना, त्याला काय म्हणताव तुम्ही, तो काय म्हणता,
काय काय?
ऑक्टोपॅड.
आवतो आवतो
आ आ आ, राहू दे राहू दे राहू दे.
अहो राहू दे राहू दे, ऑक्टोपॅड म्हणतात त्याला.
हा तास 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 तसा काय नव्हता आमच्या टायमाला.
हा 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 हा. काय म्हणता?
आमच्या टायमाला काय, पाठीमागं एक पडदा, एक मूर्त
हा हा होय. हा.
हा.
आणि एक ताल, ह्याच्यावर आम्ही पुरा नमान गाजवायचो.
होय काय? हा.
अरे लोका रात्रीपासून सकाळपर्यंत नमान संपेपर्यंत एक माणूस उठायचा नाही.
होय काय?
मग असं तेव्हा काम असायची नमानात.
हम्म हम्म.
आणि तुम्ही आता मला सांगा, तुम्ही काय करता सांगा?
काय?
काय?
आता तुम्ही किती खर्च करता?
होय, तो पण आहे.
आमच्या टायमाला 1 रुपया पण खर्च नव्हता.
होय
आता सगळा सामान आमचा, मग 1 रुपया खर्च नाही.
होय. हा.
तुम्ही किती खर्च करता आता सांगा मला, पण त्याचा काय उपयोग असतो?
होय, तुम्ही म्हणता तर खरा आहे, पण आता कसं कालानुसार बदलावं लागतं.
मग
हा, तेव्हाची पुरुष मंडळी स्वतःहून साड्या लावायची, स्वतःहून पुढे यायची.
बरोबर आहे, होय होय,
हा, आणि कसं आता झालंय, साज बदललाय, बाज बदललाय, लोकांना नको हवं ते सगळं द्यावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बोलतो तर अगदी बरोबर बोलतोय.
होय.
आणि जेव्हा हे सर्व चांगलं जुळून येतं तेव्हा हे कार्यक्रम हाऊसफुल होतात.
मग
आता तुम्हाला काय जमतंय तर तुम्ही करा, पण आता आम्ही काय, आम्ही पडद्या मागं असतो, पडद्या मोर नाही, बरोबर ना?
हा अहो असा कुठं म्हणजे
तुम्हाला काय जमतंय तर करा तुम्ही.
असं बोलतो ना तुम्ही.
असं बोलता म्हणजे तुम्ही आता बोलल्याशिवाय तुम्हाला नाही समजणार, आता मी काय बोलू आता, अजून काय बोलणार? हा?
हो, काय बोलताय?
मी काय म्हणता तर ह्या पोरीला काय म्हणतोय बघा, ते काय म्हणतोय तो.
हा. पोरी तर मी आधीच नाही सांगितलंय, मी सांगून ठेवताय, पोरी बिरी नाही चालणार मला. हा.
हो, त्या पोरीला आधी घ्यायचं आहे की नाही नमनात ते सांगा.
अरे कुठल्या पोरीला?
मी सांगितली ना पोरगी, त्या पोरीला.
हा.
कुठं बाहेर आणून ठेवणार नाही ती.
ती बाहेर उभी आहे कधीपासून, तसं तिला इथं बोलवतो, नाही तर तुम्हाला काय जमतंय ते करा.
अरे आता मला काय जमणार? हा? अरे जेव्हा जमवायचं होतं तेव्हा सगळा जमवलेला, आता मला माझ्याने काय होणार नाही, आता मी आधी सांगून ठेवताय.
मग मी काय म्हणता,
आणि तुम्ही आता एवढी जबरदस्ती करता आहे ना, तर मग घेऊन या पोरीला.
हा मग मी जाऊ बघा, नक्की जाताय.
हा जा घेऊन ये जा. अरे वय बाबा जा घेऊन ये.
हा मग जाता मग मी.
हा तर माझं तुम्ही ऐकणार आहात? हा?
हो लेखकांनो,
अरे आमच्या म्हाताऱ्याचं कोण ऐकतोय?
हो लेखकांनो, आम्हाला कळतंय हो, हे सर्व बघताना तुमचा जीव तुटतो, पण आम्ही तरी काय करणार आता सांगा.
काय झालं? आता काय करणार आता? आता काय तुम्ही नाही काय करू शकत, मी नाही काय, आता पोरं ऐकतच नाही तर करणार काय? हं? आले आले आला पोर आला पोर आला आला बघा. नमस्कार नमस्कार.
लेखकानं आणली आहे,
हा. होय होय आणला ना. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ओलं करून देता
आता होय, आता तुम्ही काय तर बोलत बसा, मी आपला बसता इकडं, आपलं माझ्या आपल्याला तर जास्त टाइम आपलं उभं राहत नाही आपल्याला.
बसताना ओलं करून देताय.
होय तर तुम्ही काय तर बोलत बसा, आता मी काय उभा राहून करू?
मा परी
हा?
हा हा.
ऐकलंस का? हे आमच्या गावातले जुने लेखक. हा माझे ह्यानी त्यांच्या काळात गाणी म्हणू नको, गणगोलन म्हणू नको, वग म्हणू नको,
होय. बरं.
हा.
नाटक म्हणू नको,
होय होय होय.
अच्छा.
सगळं सगळं ह्यांनी दिली.
हा.
हा आणि त्यांच्या काळात त्यांनी काय नाही केलं ते विचार.
काय काय नाही केलं?
अगं असं कोणी विचार ही पण आहे ती लगेच विचारते काय नाही केलं म्हणून.
तुम्हीच बोललात ना बोलायला.
अगं त्यांनी काय काय केलं ते सांगतो.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या काळात त्यांनी काय काय गाजवली.
हा हा.
मग होय ना, अगं परत काय काय हलवली पण.
होय होय.
काय हो, काय काय हलवली हो?
आ
अरे गुलामा तू त्याचा काय ऐकतोस? ए पोरा ये.
आ
अरे ती पोरगी आताच आली.
होय
अरे माझ्याबद्दल काहीतरी चांगला सांग.
ए जाऊ दे, काय काय हलवली?
काय तुझ्या तोंडाला काय हाय?
अहो म्हणजे तासा राय रे, तू पण झाडे आहेस तू.
मग
अरे अहो तासा म्हणजे तासाना सांगित मी.
मग असा
अहो म्हणजे तुम्ही तेव्हा कामात गेली हो ना, ते स्टेजवर काय घोडं नाचवायचो, तिथे मावशीचं काम करताना पडलं होतं.
हा हा होय
अहो तेव्हा तेव्हा स्टेजवर हलवायचं ना, आता मी सांगितला.
हा असा बोल ना, डायरेक्ट म्हणशील तर कसं समजेल मला?
मग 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 पण आता ह्यांचं काय झालं माहित आहे, आता पण आपल्या कार्यक्रमात गणगौरन वगनाट्य आपलंच घ्यायचंय, पण ह्यांची अशी इच्छा होती की साड्या मुलांनीच लावाव्यात.
हा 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 हा.
बरोबर,
पण
पण हेच ना की मुलं साड्या लावायला तयार नाहीत.
हा
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा
अहो, आम्हाला सुद्धा कळतं की नमन कला ही पुरुष प्रधान कला आहे आणि ती अगदी मनापासून जपावी. पण जर पुरुषच साडी नेसायला तयार नसतील तर कला पुढे जाणार कशी आणि घेऊन जाणार कोण, हा प्रश्न पडलाच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना, मग
होय होय पण
पण पण कधी संपणारच नाही. काही लोकांना असं वाटतं की मुली आल्या आणि नमन कलेची वाट लागली. काही लोकांनी तर मुलींनाच दोषी ठरवलं.
होय बरोबर बोलली.
बरोबर आहे ना मग.
होय
पण कधी कधी असाही प्रश्न पडतो की काय प्रॉब्लेम आहे जर मुली या क्षेत्रात सहभागी झाल्या तर? कोकणातली कला कोकणातल्या मुलींनी अगदी मनापासून जपली तर ती कला पुढे जाईलच ना.
होय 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 होय.
जे तुमच्या पूर्वजांनी केलं तेच आमच्या पूर्वजांनी केलं असेल, मग काय प्रॉब्लेम आहे जर मुली या क्षेत्रात सहभागी झाल्या तर?
नाही, मी काय म्हणताय, आम्हाला असे काय अडचण नाही आणि आता तुमच्या पोरींचा पण काय चुकत नाही आहे, होय की नाही?
होय होय
आता ही कला अशीच पडून राहिली तर त्याला वालवी लागेल आणि तीच कला पुढे चालू राहिली तर ती साता समुद्रापार जाईल.
बरोबर बोललो. हा मग
आता तास सगळा तुम्ही पोरा करता आहे, असाच पुढं करत राहा. पण आता मी काय लिहून दिला आहे ताच करा, नाही तर उगाच आपला तुमचा धांगड धिंगाणा नको.
हा होताच का, असा कसा करू आम्ही?
पण आधी आधी पोरांना साड्या नेसून बघू दे, त्यांच्यात होतंय काय, त्यांच्या नाही जमला तर मग पोरींना करू दे, बरोबर की नाही?
हा हा होय चालल चालल.
हा काय होय होय, तयारी पण भरपूर करायची आहे.
पण मी काय म्हणता, आता आपण सगळीच घरात जाऊ. हा हा चला जाऊया मग.
होय होय चला.
हा चला, धरा माझा हात.
चला चला.
होय, थांब जरा, का माझा इथं राहिला.
तू चल गुलामी, मी आणतात यांना. बाई तू चल, चला माझा धरा हात.
हा हा.
हात.
अरे हा विशाल कधीपासून गेलाय, अजून आलाय नाही, त्याचा पत्ताच नाही. तर फोन करतो मग फोन पण उचलत नाही. परत एकदा करून बघतो.
अरे गुलाबा, फोन उचल. झालं, फोन पण उचलत नाही. राहू दे, सगळे मोबाईल आपण मोबाईल टाइमपास.
काय गेला, उशीर तर झालाय, जला करू तरी काय आणि फोन तरी कोणाला लावू? अरे हा आपल्या तर थापाड्या विशाल, त्याला फोन लावून बघता. चला. टूक टूक आयशीच्या भावाकडे गेलाय का? टूक टूक करतोयस ता? चल मरू दे, जाऊ दे. अरे तू कधी आलास रे?
अरे मी कधीपासून थांबलो इथं.
अरे मला वाटलं काय मलाच उशीर झाला म्हणून तसा धाव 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 आला इथं.
अरे नाही, आता विशाल माहिती आहे ना आपला.
अरे त्याचं काय झालं, गेला बिला आहे की हाय?
अरे नाही मला तर हाय जिथं अजून.
मग
लवकर कुठं पाठवतोस?
मला वाटलं गेला असेल.
अरे त्याची तर वाट पाहतो सकाळपासून.
अरे पण कशाला?
अरे ता कधीपासून पोरी आणायला गेला तर अजून त्याचा पत्ता नाही.
पुरे काय म्हणतोस तरी काय?
अरे होय. अरे पण मला एक समजत नाही.
हॅलो.
हा?
रसिक प्रेक्षक.